नमस्कार मित्रांनो, आपण एक नवीन गोष्ट शिकू आज की आपल्याला आपल्या mobile ला पॅटर्न लॉक आपण ठेवत असतो किंवा मग पिन ठेवत असतो. ते जर आपल्या कोणी मित्रांनी पाहिला तर ते काय करतात, आपल्या गैरहजेरीमध्ये ते आपलं mobile वापरू शकतात, उघडू शकतात. तर ते त्यांनी करू नये म्हणून आता आपण काय करायचं ते बघा की प्रत्येक वेळेस आपला पासवर्ड बदलत राहावा असं तुम्हाला वाटत असेल आणि ते तुमच्या लक्षातही असावं. अगदी सोपं आहे ते. ते कसं करायचं ते पाहू आपण. सुरुवातीला प्ले स्टोअरवर जावा आणि त्या ठिकाणी स्क्रीन लॉक टाईम पासवर्ड असं टाईप करा. ते टाईप केल्यानंतर हा जो पहिला पर्याय दिसतो तुम्हाला, हे ॲप ओपन करा आणि हे इन्स्टॉल करा. हे छोटंसंच ॲप आहे, जवळपास पाच पॉईंट एक्क्याऐंशी एम बीचं आहे. ते लगेचच इन्स्टॉल होईल. इन्स्टॉल झाल्यानंतर त्याला ओपन करायचं. हा व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला समजेल की पासवर्ड आपल्याला कसा ठेवता येईल ते. ते आपण ओपन करूया. ओपन झाल्यानंतर आपल्याला तीन पर्याय दिसणार आहेत, करंट टाईम, पिन ओनली आणि पिन प्लस टाईम. ठीक आहे. आत्ता सध्या वाजलेत किती, वर बघा सात वाजून अकरा मिनटं झालेत. तर आपला पासवर्ड काय असेल, झिरो सात अकरा. ठीक आहे. आपण करंट टाईमवर क्लिक करू. इथं दोन पर्याय आहेत पुन्हा, ॲड मिनिट प्रीसेट आणि खाली आहे ॲड मिनिट पोस्ट सेट. ह्याचा काय अर्थ होतो की समजा आता सात अकरा झालेत तर आपला पासवर्ड किती असेल, दोन मिनटं अगोदर त्याच्या, म्हणजे झिरो सात झिरो नऊ हा होईल जर वरचं क्लिक केलं तर. आणि खालचं क्लिक केलं आपण तर ॲड मिनिट पोस्ट सेट केलं तर काय होईल, आता झालेत सात अकरा तर तो आपला पासवर्ड किती असेल, सात तेरा, म्हणजे पुढचे दोन मिनटं धरायचे आपण. हे दोन्ही नको असेल, नॉट नऊ करा. आता काय होईल, आता जर सात बारा वाजलेत तर तुमचा पासवर्ड असेल झिरो सात बारा. ठीक आहे. हे ओके केलं, आता आपला पासवर्ड बसून जाईल. त्यानंतर इथे एक सिक्युरिटी क्वेश्चन विचारलेला आहे की जर तुमचा कधी पासवर्ड विसरला किंवा काही लक्षात नाही राहिलं तर ते आपल्याला परत मिळवता यावं. त्यासाठी मी आता एक सिक्युरिटी क्वेश्चन निवडला, who is the best friend, आणि समजा मी त्याचा ॲन्सर लिहून ठेवतो सोनू नावानं. ठीक आहे, ओके. नंतर असे भले एक स्क्रीन तुमच्यासमोर येणार आहे आणि याच्यामध्ये एक पर्याय दिसेल तुम्हाला, रिमूव्ह डिफॉल्ट लॉक स्क्रीन, म्हणजे तुम्हाला हे तुमची पहिली जी काही सिक्युरिटी असेल ते काढून टाकावं लागेल, स्वाईप किंवा नो सिक्युरिटी असं ठेवावं लागेल. म्हणजे काय होईल की तुमचा पासवर्ड तिथं आत्ताचा जो आपण जो टाकला आहे, आत्ता जे आपण ज्या हिशोबाने ते टाकलेला आहे ते तिथं दिसणार आहे. ठीक आहे. आता आपण पाहू की आपला पासवर्ड बसला की नाही. मी काय करतो, आता स्क्रीन लॉक करतोय. ठीक आहे.
आणि आता मी ओपन करतो. हे पहा, अशा प्रकारे स्क्रीन आलेली आहे. तर आता मी किती पासवर्ड टाकायला पाहिजे, zero seven one three. Okay, हे आपला लॉक निघालेला आहे. ठीक आहे, अशा प्रकारचे आणखी भरपूर व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहेत. आता जे तुम्ही व्हिडिओ बघताय तो टेकसेवी उस्मानाबाद या नावानं आमचं एक चॅनल आहे. नुकतंच ह्याचं हे झालेलं आहे, ओपनिंग झालेलं आहे. तर काय करायचं बघा, हे टेक्सी उस्मानाबादला इथं तुमच्या तुम्ही ज्यावेळेस ओपन कराल तुमच्या यूट्यूबवर त्यावेळेस तिथे एक रेड कलरमध्ये सबस्क्राईब नावाची टॅब दिसेल. सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे आणखी जे व्हिडिओ तुम्हाला म्हणजे मिळतील समजा सरासरी की नोटिफिकेशन येईल त्याचं की हा हा व्हिडिओ इथं अपलोड झालेला आहे. इथं भरपूर प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला उपलब्ध आहेत. डबल रोल कसा तयार करायचा, टोपी कशी तयार करायची, भरपूर काही सी डी बनवायची, व्हिडिओ एडिटिंग करायची, टी व्हीवरनं पी सी वापरायचा, पी सीला फोल्डर पासवर्ड टाकायचं, हलणारे images, P D F file, online test, offline test, जादू, भरपूर भरपूर काही व्हिडिओ. नुसते हे टेक्नॉलॉजीचेच नाही तर इथं तुम्हाला आता यापुढं म्हणजे आपल्या वर्गासाठी सुद्धा जे व्हिडिओ बनवलेले आहेत आमच्या जिल्ह्यातील शिक्षकांनी ते सर्व काही या ठिकाणी अपलोड होणार आहेत. त्यानंतरही दुसरे एक ॲप आहे बघा इथं, लोगो पीट प्लस हे ॲप. तर हे ॲप काय करा तुम्ही प्ले स्टोअरवरनं डाउनलोड करून घ्या. ह्याच्यात पण एक अतिशय सुंदर प्रकारे आपल्याला लोगो बनवता येतो बरं का. ज्यावेळेस आपण ओपन करतो याला एक थोड्याच वेळात म्हणजे एक थोडक्यात तुम्हाला सांगतो याबद्दल, त्यावेळेस आपण एक क्रिएट न्यू असं म्हणायचं. त्यानंतर क्रिएट न्यू म्हणल्यानंतर इथं तुम्हाला पर्याय दिसतात भरपूर की तुम्हाला काय बनवायचं आहे, लोगो बनवायचं आहे, Facebook cover, Twitter cover, YouTube cover, असे भरपूर पर्याय इथे आहेत. मी समजा लोगोवर क्लिक केलं, त्यानंतर इथं खाली एक रिकामी प इथे दिसते तुम्हाला ॲड न्यू आयकॉन, त्याला आपण क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी ऑलवर इथं क्लिक केल्यानंतर तुम्हाला ज्या प्रकारचा लोगो बनवायचा आहे ते पूर्ण प्रकार इथं दिलेले आहेत. चिल्ड्रन, ॲनिमल, एज्युकेशन, भरपूर काही आहेत, फोटोग्राफी आहे, सगळं सर्व काही प्रकार इथं आहेत. समजा मी टेक्नॉलॉजी निवडतो, टेक्नॉलॉजीमध्ये जेवढे काही इमेजेस असतील त्या इमेजेस आपल्याला इथं खाली येणार आहेत. ह्यासाठी ऑनलाईन असणं गरजेचं आहे. ठीक आहे, आता ह्या इमेजेसपैकी जे इमेज आपल्याला पाहिजे ते आपण निवडू शकतो आणि ती आपल्याला तिथं रिकाम्या जागी येणार आहे. ठीक आहे, हे इथं आली, आपण याला मूव्ह करू शकतो, याची साईज कमी जास्त याच्या कोपऱ्यात धरून करू शकतो, याचा रंगही आपल्याला बदलता येईल. ठीक आहे, इथं रंग आहे याचा, आपल्याला जो रंग पाहिजे तो त्या रंगावर क्लिक केल्यानंतर ते रंग आपल्याला मिळणार आहे. ठीक आहे, अशा प्रकारे आपण अनेक लोगो एकत्र टाकू शकतो. समजा हा दुसरा लोगो मी घेतला, मग याच्यावर ठेवा, बाजूला ठेवा, त्याचा रंग बदला, असे अनेक लोगो तुम्हाला इथं सगळ्याच प्रकारातले घेता येणार आहेत. तिथं ऑल केल्यानंतर सगळे प्रकार येतील, मग त्यातला कुठलाही एक प्रकार तुम्ही तिथं निवडून तिथं ठेवू शकता आणि अशा प्रकारे अनेक लोगो इथं एकत्र करू शकता. यात दुसरा मुद्दा, की आपल्याला इथनं टेक्स्ट पण टाकता येणार आहे. टेक्स्ट आहे, टेक्स्ट ॲड केल्यानंतर तुम्हाला कशाही प्रकारे टेक्स्ट इथं ॲड करता येणार आहे. त्यानंतर इथं कलरिंगचा पण पर्याय आहे, तुम्हाला खाली कलर कुठलाही देता येणार आहे. ठीक आहे, ही गोष्ट झालं. त्यानंतर हे आपल्याला डाउनलोड पी एन जी किंवा मग डाउनलोड जे पी जी करून आपल्याला तो लोगो सेव्ह करता येणार आहे. ठीक आहे, तर मित्रांनो माझी विनंती आहे तुम्हाला सबस्क्राईब करा आणि असे भरपूर व्हिडिओ तुम्हाला इथं मिळणार आहेत, तर ते लाईक करत चला आणि इतरांशी शेअर करत चला. काही इथे कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे तुम्हाला, त्या नंबरवर कॉल केला तरी तुमच्या शंका समाधानाचं निरसन केलं जाईल. मी तानाजी खंडागळे आणि D I C P D Osmanabad. ठीक आहे, thank you.